त्र्यंबकेश्वर व परिसरात भगवान श्री दत्तात्रयांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आला. ठिकठिकाणच्या मंदिरात भगवान दत्तात्रयांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. विविध ठिकाणच्या ध्वनिक्षेपकांवरून ऐकू येणाऱ्या दत्तगीत, अभंग आणि स्तोत्रांमुळे वातावरण भारून गेले होते. जन्मोत्सवानिमित्त घराघरात सुरू असलेल्या श्री गुरुचरित्र पारायणांमुळे चैतन्याचं वातावरण पसरलं होतं. नील पर्वतावरील श्री पंचायती जुन्या आखाड्याचे इष्टदेवता भगवान दत्तात्रय असून या निसर्गरम्य ठिकाणी सुंदर असे श्री दत्त मंदिर आहे. येथील श्री दत्तस्थान सत्ययुगापासून असल्याचा उल्लेख पुराणात आढळतो आणि त्यामुळे हजारो वर्षांपासून येथे जन्मोत्सव होत असतो. यावरून भारतातील सर्वात प्राचीन असे श्री दत्तस्थान आहे. सनईचा मंजूस्वर, घंटानाद, शंखध्वनीच्या गजरात आणि भगवान दत्तात्रयांच्या जयघोषात येथे जन्मोत्सव साजरा करण्यात आला. संरक्षक श्रीपंच दशनाम जुना आखाडा श्री हरिगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री महंत सभापती मोहन भारतीजी, आंतरराष्ट्रीय सचिव ओम भारतीजी, काशी ठाणापती आनंदगिरीजी, काशी ठाणापती श्री महंत रुद्रानंद सरस्वती, सचिव श्री महंत द्री दीपेंद्रगिरी महेशगिरी, अजयपुरी महंत नीलकंठगिरी, ठाणापती गंगाधरगिरी, ठाणापती छबिरामपुरी, ठाणापती भीष्मानंदगिरी आदींसह आखाड्याचे पुरोहित वेदमूर्ती त्रिविक्रम शास्त्री जोशी, श्री नीलंबिका देवीचे पुजारी सतीश शास्त्री दशपुत्रे, पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी, त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे कार्यकारी अधिकारी समीर वैद्य, महाराष्ट्र सुरक्षा बलचे राजाराम आव्हाड यांचेसह भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.